नमस्कार मित्रांनो, तुमचं MahaMoney Socialवर स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील ओबीसी विद्यार्थ्यांसाठी एक खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. जर तुम्ही उच्च शिक्षणाचं स्वप्न पाहत असाल आणि शैक्षणिक कर्ज घ्यायचा विचार करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी मोठा दिलासा देणारी आहे. आतापर्यंत ओबीसी विद्यार्थ्यांना शैक्षणिक कर्ज घेण्यासाठी पालकांचं वार्षिक उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी असल्यास प्रमाणपत्र द्यावं लागायचं. ही अट विशेषतः शहरी भागात लागू होते, त्यामुळे अनेक विद्यार्थी कर्ज घेऊ शकत नव्हते आणि त्यांचं शिक्षण अडत होतं. आता ही अट राज्य सरकारने पूर्णपणे रद्द केली आहे. म्हणजेच आता फक्त तुमच्याकडे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र असेल तर तुम्ही शैक्षणिक कर्ज घेऊ शकता. हा निर्णय एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या जी आरद्वारे जाहीर झाला आहे. ही योजना महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळामार्फत राबवली जाते. आता यातले मुख्य मुद्दे कोणते आहेत जाणून घेऊ. लाभार्थी राज्यातील ओबीसी विद्यार्थी. अभ्यासक्रम राज्यातील, भारतातील किंवा परदेशातील कोणताही अभ्यासक्रम. कर्ज मर्यादा भारतातील अभ्यासक्रम कमाल दहा लाख, परदेशातील अभ्यासक्रम कमाल वीस लाख. व्याज परतावा कमाल बारा टक्क्यापर्यंत कर्जाची वेळेवर परतफेड करणाऱ्यांना. आता याचा नक्की फायदा कोणाला होतो जाणून घेऊ. उत्पन्नाची अट काढून टाकल्यामुळे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र असलेली सर्व विद्यार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. विशेषतः सरकारी नोकरीतील वर्ग दोन, तीन आणि चार पदांवर असलेल्या पालकांची मुलं याचा फायदा घेऊ शकतील. तर मित्रांनो, हा होता ओबीसी विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय. यामुळे अनेक विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेणं सोपं होणार आहे. ही माहिती गरजूंपर्यंत नक्की पोहोचवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMoney Social या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.